रामकृष्ण हरी मंडळी, लवकरच आषाढी एकादशी येते. सगळ्यांचे उपवास असतात घरोघरी आणि उपवासाला वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. आज आपण उपवासाचे मस्त असं कुरकुरीत आप्पे तयार करतोय, जे बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त रवाळ आणि जाळीदार बनवून तयार होतात. तसेच सोबत आपण छान चटपटीत चटणीसुद्धा बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट आणि अगदी पोटभरीचा हलका फुलका हा पदार्थ बनवून तयार होतो. आजची रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याशी मी शेअर केली, त्यासाठी शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी एका वाटीचं मेजरमेंट घेतले, त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. असं केल्याने अगदी परफेक्ट रेसिपी आपली बनवून तयार होणार आहे. तुम्ही घरातलं कुठलंही भांडं घ्या, त्याच भांड्याने आपल्याला सगळ्या जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. एक वाटी मी वरई घेतली, भगर देखील म्हटली जाते काही भागात. अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत आणि अर्धा चमचा जिरं टाकून कढई गरम करून छान 2 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती मस्त गरम चटके लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून झाल्यावर गार करून घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि कोमट असतानाच आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये छान असं बारीक पीठ होतं, कारण साबुदाणे लवकर बारीक पूड तयार होत नाही त्याची, छोट्या भांड्यात छान होतात. मस्त असं बारीक रवा टेक्स्चर असलेलं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून त्याच्यातच मी मिरच्या बारीक करून घेते. मिरच्या तिखटाप्रमाणे घेतल्यात मी, थोडेसे तिखट असले ना खूप चवीला चटपटीत हे आप्पे बनवून तयार होतात. आता छान त्याला पाणी न टाकताच मस्त बारीक रवाळ करून घेतले मिरची देखील. त्याच्यात मी सुकं खोबरं वापरलं आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने सगळं साहित्य मोजणार आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे जाडसर कुटून घेतलेत मी, बारीक कूट नाही टाकायचं आपल्याला, जाडसर शेंगदाणे टाकायचे आहेत अर्धवट कुटलेले. एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून किसून घेतला आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त आला आहे, अर्धी वाटी असलं तरी देखील चालेल. एक वाटी दही घेतलेले, चवीनुसार मीठ घेतले, छान मिक्स करून घेतलं हे सगळं. आता आपल्याला रसरशीत असं हे पीठ भिजून तयार करायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं धुवून एका वाटीत पाणी बाजूला काढलेलं आहे. एकूण सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक वाटी पाणी लागलं आहे मला. आता पाण्याचं प्रमाण हे मला जेवढं लागलं आहे तेवढं तुमच्यासाठी कमी जास्त असू शकतं, कारण जर ताक वापरलं तर पाणी कमी लागू शकतं आणि दही जर घट्ट असेल ना तर पाणी देखील जास्त लागू शकतं. माझं गाईचं दही असल्यामुळे थोडं पातळसर दही होतं, त्यामुळे मला एक वाटी पाणी लागले. छान असं रसरशीत हे एक वाटी पाणी टाकून हे भिजून घेतले मी. या रेसिपीमधली महत्त्वाची टीप म्हणजे ज्या वाटीने आपण साबुदाणे आणि वरई मोजली त्याच वाटीने सगळं साहित्य आपल्याला मोजायचं आहे, म्हणजे परफेक्ट अशी रेसिपी बनवून तयार होणार आहे, अजिबात चुकणार नाही. छान असं रसरशीत भिजून झाकून ठेवलं आहे 10-15 मिनिटांसाठी, तोवर आपण चटणी तयार करून घ्यायची. आता चटणीसाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि 4-5 चमचे दही घेतलेले. या ठिकाणी जर ओलं खोबरं मिळत असेल तर खूप छान चवीला होणार ही चटणी. आणि थोडी तिखट असली ना, दही आणि तिखट अशी चटपटीत चव येते त्याची. तिखटाला जास्तीची घ्यायची. आता मिक्सरमध्ये छान अशी बारीक थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतली. जर कोथिंबीर चालत असेल तुमच्याकडे तर जरूर वापरा आप्पेमध्ये आणि चटणीमध्ये सुद्धा, अजून चव छान येणार आहे. आता जिऱ्याची फोडणी दिली त्याला, एक चमचाभर तेल टाकून मस्त जिरं तळतळल्यावर आपल्याला चटणीत ओतायचं आहे. मस्त खमंग फोडणी दिल्यामुळे खूप चवीला रुचकर ही चटणी लागते. छान अशी चटपटीत तिखट आंबट ही चटणी उपवासाला सगळ्या पदार्थांना चालते, खूप चवीला रुचकर लागते, पदार्थांची चव अजून वाढवते. मस्त उपवासाचे डोसे, आप्पे, साबुदाण्याचे वडे, छान अप्रतिम चटणी ही लागते. नक्की तयार करून बघा तुम्ही. आता चटणी तयार होईपर्यंत इकडे छान आपलं हे भिजत आलं आहे, थोडं दाटसर झालं आहे बघा पीठ, तुम्ही पाहू शकता. ह्या स्टेजला जर तुम्हाला थोडं पाणी टाकावं असं वाटलं तर टाकू शकता. या कन्सिस्टन्सीचं अगदी परफेक्ट पीठ आहे. अगदी पातळ जर झालं ना तर ते साबुदाणा असल्यामुळे चिवट असतं हे पीठ, म्हणून रवाळ होणार नाही, जास्त पातळ करू नका. आता याच्यामध्ये मी इनो सोडा वापरते, तुम्ही हवं तर साधा सोडा देखील वापरू शकता. इनो सोड्याची अर्धी पुडी वापरली मी, त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून मस्त फेटून घेतलेलं आहे. आता सोडा ॲक्टिव्ह असेपर्यंतच आपल्याला आप्पे तयार करायला घ्यायचे. आता आप्पे पात्र तापल्यावर त्याच्यात थोडं तेल टाकून, आवडत असेल तर तूप टाका, खूप छान चव येते तुपामुळे. आता तूप टाकून छान असं हे फेटून घेतलं आहे आणि एक एक करत आप्पे सोडून मस्त आप्पे तयार करून घेतले. सुरुवातीला कडेने आप्पे सोडायचे, म्हणजे आतले आप्प्यांचे पात्र जसे ते तापलेलं असतं आतमध्ये ते करपतं, त्याला शेवटी भरायचं. आता एक वाफ दिली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान फुगून आले, टम्म फुगलेत. याचाच अर्थ खूप छान असे रवाळ टेक्चर असेल यांचं. आता पलटून घेतलं आहे त्यांना सगळ्यांना, छान सोनेरी सोनेरी कलर आलेला आहे. आता थोडं तेल टाकून परत एक वाफ दिलेली यांना. असं पलटल्यानंतर तेल टाकल्यानंतर दोन्ही बाजूने कुरकुरीत हे आप्पे बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती छान सोनेरी रंग आला आहे त्यांचा. मस्त असं कुरकुरीत आणि जाळीदार टम्म फुगलेले अतिशय रुचकर चवीला हे आप्पे बनवून तयार होतात. अगदी झटपट घरच्याच साहित्यात आपली ही रेसिपी बनवून तयार झाली. उपवासाच्या दिवशी पोटभरीचा, अगदी 2 जणांचा पोटभरीचा हा फराळ बनवून तयार होतो. तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान कुरकुरीत बाहेरचं त्याचं टेक्चर आलेलं आहे आणि आतून खूप जाळीदार आणि असे हलके फुलके रवा टेक्चर असलेले हे आप्पे बनवून तयार झालेत. तुम्ही एकदा बनवले ना रोजच उपवास कराल इतके चवीला रुचकर हे आप्पे बनवून तयार होतात. अगदी मुलांना टिफिनला किंवा ऑफिसला देखील हे देण्यासाठी छान उत्तम पदार्थ आहे हा.
छान असा चटपटीत चटणीबरोबर मस्त रुचकर आप्पे ह्या उपवासाला तुम्ही जरूर तयार करून बघा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की दाबा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.